आत्ता आपल्यासोबत अजून एक खूप मोठे अभ्यासक आहेत जावेद सर, ज्यांनी मोठ्या प्रमाणावर पुस्तकं लिहिली आहेत. इतिहास, इकॉनॉमिक्स, शिक्षण अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी MA MPhil केलेलं आहे. तर आता त्यांना एक आपला विशेष प्रश्न आहे. सर, तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी दौरे केले आहेत, वेगवेगळ्या मोठमोठ्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्या संस्थांमध्ये ते शिकवण्याचं काम करतात. तर सर, पुढचा प्रश्न तुम्हालाच माझा असा आहे की अशा खूप साऱ्या अफवा आहेत की मतदार जो असतो तो धर्मानुसार मत करतो, म्हणजे तो ज्या धर्माचा आहे तो धर्म पाहूनच तो आपल्या उमेदवाराला मत देतो. तर हा विचार तुम्ही कशा प्रकारे खोडून काढाल?
महाराष्ट्र विधानसभेच्या स्थापनानंतर आज 2024च्या विधानसभेपर्यंत किती मुसलमानांना आमदारकीचं प्रतिनिधित्व मिळालं? 13 ते 14% मुसलमान आहे. त्या पद्धतीनं धर्मावर जर निवडणूक झाली असती तर किमान 25-30 आमदार मुसलमानांचे राहायला पाहिजे होते. पण प्रत्येक विधानसभेमध्ये 3 किंवा 2 आणि विधान परिषदेमध्ये 2 किंवा 3 एवढेच आमदार राहिलेत. याचा अर्थ इतर आमदार हे मुसलमान नाहीत ज्यांना मुसलमानांनी मतदान केलं. याचा अर्थ मुसलमान धर्माला पाहून कधीही मतदान करत नाही. मी आधीच स्पष्ट केलं, तो पाहतो की माझ्या या क्षेत्रामध्ये मी लहान लहान व्यवसाय करणार आहे, मी फुटपाथवर व्यवसाय करणार आहे, मी हातगाड्याचा व्यवसाय करणार आहे, मी झोपडपट्टीमध्ये राहणार आहे. माझा पहिला प्रश्न आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा आहे. धर्माच्या नावानं जर मी मतदान केलं तर पहिला धोका माझ्या आर्थिक आणि सामाजिक समस्येला आहे. ही जाण मला वाटतं 100% मुसलमानांमध्ये आहे. म्हणून तो धर्म किंवा अशा धार्मिक बाबींवरती मतदान करत नाही. तर उमेदवार माझं आर्थिक अस्तित्व जपेल काय, माझं सामाजिक शैक्षणिक अस्तित्व जपेल काय, त्याच्या विकासासाठी तो हातभार लावेल काय, तो माझ्यासाठी 24 तास उपलब्ध असेल काय, या सगळ्या बाबी पाहूनच मला वाटतं एक चोखंदळ मतदाता म्हणून आपण मुसलमानाकडे जर बघितलं तर प्रत्येक परिवर्तनामध्ये मुसलमानांनी सहभाग दिलेला आहे आणि परिवर्तन घडवून आणलेलं आहे मतदानातून का असणार.
सरांनी आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर देता देताही या प्रश्नाचं पण उत्तर दिलंय की मुस्लिम मतदान आपला उमेदवार कसा असावा हे कोणत्या प्रकारे ठरवतो आणि त्याला कशा प्रकारे मतदान देतो.